कोपरगाव शहराच्या नागरिकांची तहान भागवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी दिलेला शब्द पूर्ण करत पाच नंबर साठवण तलाव व वितरण व्यवस्थेसाठी एकशे एकतीस कोटी निधी दिला असून हा निधी मिळवण्यासाठी लोकवर्गणीची पंधरा टक्के रक्कम देखील शासनाकडून मिळवली आहे. त्यामुळे कोपरगावकरांचे जवळपास वीस कोटी रुपये वाचले असून याचा आनंद कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी साजरा केला असून शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत नागरिकांना पेढे भरवत आनंद व्यक्त करत आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहेत.
आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यासाठी आलो आहोत. जल्लोषाचं कारण असं आहे की कोपरगाव शहरासाठी जी पाणी योजना चालू आहे एकशे एकतीस कोटीची, त्या एकशे एकतीस कोटीमध्ये नगरपालिकेचा जो हिस्सा होता पंधरा वीस कोटी रुपयाचा, तर तो वीस कोटी रुपयाचा बोजा जो नगरपालिकेवर पडणार होता, तर माननीय आशुतोष दादा आमदार असताना त्यांनी त्यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जो कोपरगावच्या जनतेचा पैसा जो तळ्यासाठी वापरण्यात येणार होता तो शासन दरबारी जाऊन तो माफ करून आणलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हा जल्लोष साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. मी आशुतोष दादांचे आभार व्यक्त करतो की भूतो न भविष्य असा निधी या कोपरगावसाठी हजारो करोडचा निधी या कोपरगाव आणि कोपरगाव तालुक्यासाठी इथं आशुतोष दादांच्या माध्यमातून त्यांनी आणला आणि तो जनतेसाठी सुद्धा उपयोगात लवकरात लवकर येईल या दृष्टिकोनातून दादांचे कायम प्रयत्न चालू असतात.
आज आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कोपरगाव तालुक्यात माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांनी जो निवडून आल्याबरोबर जो एक विडा उचलला होता का या कोपरगावचा पाणी प्रश्न मी सोडवल, त्या अनुषंगाने त्यांनी दोन महिन्यातच पाचव्या नंबर तळ्याचं काम या ठिकाणी चालू केलं आणि जी भूतो न भविष्य अशी या कोपरगाव शहरासाठी एकशे बत्तीस कोटीची जी स्कीम या ठिकाणी चालू आहे त्या स्कीमसाठी नगरपालिकेतनं जो नगरपालिकेचा हिस्सा होता सुमारे वीस कोटी रुपयाचा तो आज माननीय आमदार साहेबांनी आपलं वजन वापरून त्यांनी तो निधी आज आपल्या शासनाकडनं माफ करून घेतला. म्हणजेच आज आपल्या कोपरगाव नगरपालिकेवर जो वीस कोटीचा बोजा पडणार होता तो आज माफ झालेला आहे. आणि त्यामुळे जी कोपरगावचे विरोधक जे असे म्हणत होते का शासन नगरपालिकेवर बोजा पडणार आहे, एवढे पैसे कोण भरल, तर माननीय आमदार साहेब हे कमी बोलतात पण कामातून त्यांचं उत्तर हे विरोधकांना कायम देत असतात. त्या अनुषंगाने आज पुन्हा एकदा माननीय आमदार साहेबांनी एक विकासाचा षटकार या ठिकाणी मारला आणि मंत्रालयात जाऊन वीस कोटीचा निधी हा त्यांनी मंजूर करून आणला. आणि त्यामुळे माननीय आमदार साहेबांचे या कोपरगावच्या समस्त नागरिकांच्या वतीने मी खूप खूप आभार मानतोय.
कोपरगाव शहरातील सर्वसामान्य जनतेच्या वतीने माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेबांचं मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. दादांनी निवडणुकीमध्ये एक शब्द दिला होता की या कोपरगाव तालुक्यात शहरातील महिला भगिनीच्या डोक्यावरील हंडा मी उतरवणार आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील पाचव्या तळ्यासाठी त्यांनी एकशे एकतीस कोटी रुपये मंजूर केले. परंतु शासनाची ती एक अट होती की हे पैसे मंजूर करत असताना साधारणतः वीस कोटी रुपये हे कोपरगाव नगरपालिकेने एक लोकवर्गणी म्हणून तिथे शा-, राज्य शासनाकडे भरायचे होते आणि तो एक बोजा तो आपल्या या नगरपालिकेवर पडणार होता. परंतु आमदार साहेबांनी शासन दरबारी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा फडणवीस साहेब असतील, या सर्वांशी पाठपुरावा करून ते वीस कोटी रुपये हे माफ करून आणलेले.